सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, yeola. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, सर्वत्र शाळा सुरू झाल्या असून एक ठिकाणी विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने पहिल्या दिवशी स्वागत करण्यात आले. यावेळी yeola तालुक्यातील सायगाव येथील जिल्हा परिषद शाळा येथे इयत्ता पहिलीत दाखल विद्यार्थ्यांची बैलगाडीवरती सवाद्य मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, चॉकलेट व फुगे देऊन स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद आडवाट शाळा मुखेड फाटा येथे देखील विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी ट्रॅक्टरवरून मिरवत मुलांचे शाळेत स्वागत केले. पहिल्या दिवशी मुलांना पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी ट्रॅक्टरला नारळाच्या फांद्या, फुग्यांनी आकर्षक असे सजवण्यात आले होते व त्यावर विद्यार्थी विराजमान झाले होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.